लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकता गणेशोत्सव मंडळाच्या शस्त्र प्रदर्शनात साडेसातशे वर्षापूर्वींच्या शस्त्रांचे दुर्मिळ दर्शन. हेरवाड तालुका शिरोळ येथे एकता गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आलं. इतिहासाची जपणूक आणि पराक्रमाची परंपरा यांचे दर्शन घडवणारे हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उद्घाटन प्रसंगी वैभव पाटील यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रदर्शनात साडेसातशे वर्षापूर्वी वापरली गेलेली अनेक दुर्मिळ शस्त्रे प्रदर्शित करण्यात आली होती. यामध्ये विजयनगरी साम्राज्याची, महाराष्ट्र, राजस्थान, पंजाब तसेच मुघल साम्राज्याची शस्त्रे होती. त्या काळातील लोकांनी जनावरांच्या शिंगापासून व हाडापासून तयार केलेली काही हत्यारे विशेष आकर्षण ठरली. मराठा पायदळ व घोडदळाने वापरलेली भाले, तलवारी, कट्यारी, खंजीर, तोड्यांच्या बंदुका, चामड्याच्या ढाली, तोफांचे गोळे असे अनेक प्रकार पाहण्यास मिळाले. वाघनखे, बिचवा यासारखी शस्त्रे तर प्रेक्षकांच्या विशेष कुतूहलाचा विषय ठरली. इतिहासाच्या नोंदी सांगणारे विविध दस्तऐवज या प्रदर्शनात मांडले गेले होते. मोडी, ब्राह्मणी, फारशी आणि उर्दू लिपीतील दस्तऐवज यामध्ये होती. तसेच त्या काळातील संदर्भ ग्रंथ व जुनी पुस्तके यांचा समावेश होता. चिलखत, शिरस्त्राण, फिरंगी तलवार, जांभिया, पेशकब्ज, छुरिका, बिचवा आदी गुप्त शस्त्रे तसेच विविध दानपट्टे व शिवकालीन नाणी पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत होतं. या प्रदर्शनाचे आयोजन सरसेनापती श्री संताजीराव घोरपडे प्रतिष्ठान शिरोळ तालुक्याच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी दत्तात्रय शिंदे, ओंकार सोनार, अवधूत सुतार, ऋषिकेश कुंभार, कार्तिक नावरे, प्रसन्ना फडतारे, राकेश मस्के, शुभंकर गवंडी व शुभम कुर्णे यांनी विविध शस्त्रांचे ऐतिहासिक संदर्भ सांगत मार्गदर्शन केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.